बातमीपत्राला आता सुरुवात करूयात. मराठवाड्यातील भाजपा आमदारांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर बैठक घेतली आहे. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीसांनी मराठवाड्यातील आमदारांना कानमंत्र दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप नंबर 1चा पक्ष ठरला पाहिजे अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आपल्या मतदारसंघातील सर्वात महत्त्वाची 5 कामं सांगण्याचं आवाहन मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. महापालिका जिंकण्यासाठी आमदारांना पूर्ण ताकद देणार असल्याची ग्वाही यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली. तर स्थानिक समित्यांचं वाटप करण्याचा सर्वाधिकार आमदारांना असून आमदारांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नसल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, देवेंद्र फडणवीसांनी आमदारांना कानमंत्र दिला असल्याचं कळतंय, त्यांच्यासोबत बैठक घेतली आहे, काय अपडेट?
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वी भाजपाच्या मंत्र्यांची बैठक बोलावली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काल वर्षा निवासस्थानी मराठवाड्यातल्या आमदारांची बैठक संभाजीनगर महानगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थे संदर्भात आपल्याला ही बैठक बोलवल्याचं पाहायला मिळतंय. या बैठकीमध्ये आमदारांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या मतदारसंघातली 5 कामे घेऊन या, त्या 5 कामांवरती फोकस करा आणि मतदारसंघामध्ये आता निवडणुकीच्या तयारीला लागा. ही निवडणुकीच्या तयारीला लागत असताना कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, बूथ प्रमुख असतील, या सर्वांशी तुमचा थेट संपर्क राहू द्या. जसा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा मोठा पक्ष, एक नंबरचा पक्ष म्हणून निवडून आला, त्याचप्रमाणे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपा हा मोठा पक्ष आणि एक नंबरचा पक्ष कसा राहू शकतो यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्याचप्रमाणे स्थानिक पातळीवरती काम करत असताना महायुती म्हणून हा मेसेज जाऊ द्या, कुठेही महायुतीमध्ये वाद होईल अशा प्रकारचे वाद टाळा, अशा स्पष्ट सूचना वजा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या बैठकीमध्ये सर्व आमदारांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक आहे तुषार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. निकृष्ट दर्जाच्या अन्नावरून थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड असोत की पैशांची बॅग असलेल्या व्हायरल व्हिडिओवरून वादात सापडलेले संजय शिरसाट, शिवसेनेचे नेते गेल्या काही दिवसांपासून विविध कारणांवरून चर्चेत आहेत. विविध कारणांनी वादात अडकणाऱ्या मंत्री आणि आमदारांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तंबी दिलेली आहे. तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं, तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो असं म्हणत शिंदेंनी आपली नाराजी नोंदवलेली आहे. कारवाई करायला भाग पाडू नका असा इशारा एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना दिलेला आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्री संजय शिरसाट यांना तंबी दिल्याचं बोललं जात आहे. मंत्री असताना असं वर्तन योग्य नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. यापुढे सार्वजनिक ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना काळजी घ्या असा सल्ला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिरसाट यांना दिलाय. काही दिवसांपूर्वी पैशांच्या बॅगसोबत शिरसाट त्यांच्या घरात बसल्याचा व्हिडिओ संजय राऊतांनी शेअर केला होता. त्यावरून राजकारण तापलेलं होतं.